रायगड जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ, जनजीवन विस्कळीत. रायगड जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसाचा जोर अजूनही कायम आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पाली खोपोली राज्य महामार्गावर पाली आंबा नदी पुलाजवळ पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. अनेक वाहनांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतूक कासव गतीने सुरू आहे. काही ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्यात. दरम्यान पावसाचा जोर वाढत असल्यानं नदी व समुद्र किनाऱ्यालगतच्या गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. बचाव पथक आणि स्थानिक प्रशासन सतत हालचाली करत असून नागरिकांना खबरदारीचं आवाहन केलं जात आहे. जिल्ह्यातील डोंगराळ भागात दरडी कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे या भागात सतर्कता वाढवण्यात आली आहे. अनेक शाळा आणि कॉलेजेसला सुट्टी जाहीर करण्यात आली. नागरिकांनी अनावश्यक घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
वाहतुकीचा खोळंबा खूप प्रमाणात नाही होते, पण अतिवृष्टी एक 4 दिवसापासून सुरू आहे. त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह खूप पूर परिस्थितीसारखा आहे. तरी नागरिकांना आम्ही आवाहन करत असतो. नागरिकांना सोशल मीडिया थ्रू आम्ही आवाहन केलेलं आहे. खूप जास्त गरज असेल तरच घराबाहेर पडा. वाहतुकीचा खोळंबा थोड्याफार प्रमाणात आहे, पण आमचे पोलीस सगळ्या ठिकाणी सतर्क आहेत. सगळीकडे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्याला मदत लगेच मिळेल. तरी पण नागरिकांनी कृपा करून घराबाहेर खूप इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडावे.
पाणी लागून आहे खाली.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.